जगातील सर्वात मोठ्या सार्वभौम लोकशाहीचे पुरस्कर्ते आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन चैत्यभूमी दादर या ठिकाणी पार पडतोय आणि राज्य आणि देशभरातून जगाच्या कानाकोपऱ्यातून महामानवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं अनुयायी या ठिकाणी दिसत आहेत. मुंबईमध्ये संपूर्णतः गल्ली गल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणात हजारोच्या संख्येनं अनुयायाचे लोंढे येत आहेत. नेते मंडळी, आंबेडकरी बहुजन समाजातील नेते मंडळी असेल किंवा पॅन्थर असतील, ते देखील बाबासाहेबांना अभिवादन करतायत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष पॅन्थर महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्याची त्यांची ख्याती आहे. दीपक भाई, मॅक्स मा न्यूज स्टेटमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे? बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार होतो, बाबासाहेबांचा विचार आचरणात आणला जातोय का? आंबेडकरी मोमेंटची स्थिती काय सध्या?
बाबासाहेब नसते तर आम्ही जनावरांच्या स्थितीमध्ये असतो. आज बाबासाहेबांनी आम्हाला जे किड्या मुंग्याचं जगणं होतं ते माणूसपणाचं जगण दिलं. म्हणजे या ठिकाणी कुत्रे, मांजरं, जनावरं पाणी पिऊ शकत होते, पण तो अधिकार आम्हाला नव्हता. माणूस म्हणून नुसतं आम्ही जन्माला आलोय, पण आम्हाला अधिकार नव्हता. आणि म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि बाबासाहेबांनी जगण्याचा अधिकार दिल्यामुळे आमचं जगणं हे फक्त बाबासाहेबांसाठी. म्हणून आज महाराष्ट्राच्या नाही, देशाच्या नाही, तर जगाच्या कानाकोपऱ्यातून आपल्या बापाला अभिवादन करण्यासाठी समाज या ठिकाणी आलाय. ट्रेनमधून पडल, उपाशी मरेल, पाणी मिळणार नाही, कसं जे होईल ते होईल, पण माझ्या बापाला अभिवादन केलं पाहिजे, यासाठी समाज या ठिकाणी येतो. बाबासाहेबांचे उपकार हा समाज कधीही विसरू शकत नाही. बाबासाहेब म्हणजे एक महासूर्य आहे आणि त्या महासूर्याला मी अभिवादन करतो. चळवळीची स्थिती गंभीर आहे. जी व्यवस्था सत्तेमध्ये काल आली ती ई व्ही एम हॅकिंग करून व्यवस्था आलेली आहे. बाबासाहेबांनी देशाला दिलेल्या लोकशाहीची हत्या करून ती व्यवस्था सत्तेमध्ये आलेली आहे. एवढंच नाही तर करोडो रुपयाची उधळण करून ही व्यवस्था सत्तेमध्ये आलेली आहे. दुर्दैवाने मला हे सांगावं वाटतंय की आज पंचवीस वर्ष झालं इंदू मिलचं स्मारक एक भिजत गोंगडं म्हणून या ठिकाणी पडलेलं आहे, ते होत नाही. सतरा वर्ष झालं जमीन मागितली आणि आता स्मारक कसं आहे सांगा ना. अरे सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळ्याची मागणी केली कुणी? कुणीच केली नाही. पण नरेंद्र मोदींनी त्या ठिकाणी अनेक वेळा आढावा घेऊन त्या सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा केला आणि आज काल शपथविधीला नरेंद्र मोदी मुंबईत येतात, इंदू मिलचा आढावा का घेतला नाही?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करायला का नाही आले? म्हणजे यांना शपथविधी महत्वाचा वाटतो, बाबासाहेबांचं अभिवादन महत्वाचं वाटत नाही. यांना सरदार वल्लभभाई पटेल महत्वाचे वाटतात, बाबासाहेब आंबेडकर महत्वाचे वाटत नाहीत. म्हणजे याचा अर्थ हे संविधानाला फक्त मानण्याचं ढोंग करतात. ही व्यवस्था जी काल आली ती हॅकिंग सरकार आहे आणि पेशवाई आहे, हे मी या माध्यमातून जाहीर करतो.
भाई, देशामध्ये जी सामाजिक आणि राजकीय स्थित्यंतर झाली, मोठ्या प्रमाणावर बदल झाले, ज्या पद्धतीनं प्रतिगामी विचारधारा आहे, पुरोगामी विचारधारा आहे, यामध्ये संघर्ष वर्षानुवर्षाचा आहे, पराकोटीचा संघर्ष आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी शिकवण आहे, विचारधारा आहे, आज आपण बघतोय की चैत्यभूमी दादर येथे लाखोच्या संख्येने अनुयायी येतात. वीस लाख, पंचवीस लाख आणि भविष्यामध्ये ही अगणित संख्या होईल, पन्नास लाखावर देखील जाईल. मात्र राजकीय स्थिती, बाबासाहेबांना अपेक्षित असलेला शासनकर्ता जमात बनण्याचं जे स्वप्न आहे ते कधी पूर्ण होईल, कशी वाटचाल आहे, कुठं घोडा अडतंय, कुठं चुकतंय, कुणाचं चुकतंय?
पैसा आणि ई व्ही एम, जर का ई व्ही एम हॅकिंग केली नसती तर आज आंबेडकरवादी पन्नास आमदार विधान भवनात असते. पण जेव्हा जेव्हा आंबेडकरवाद्यांच्या हातात सत्तेचे केंद्र येण्याची शक्यता वाटती तेव्हा तेव्हा ई व्ही एम हॅकिंग करतात आणि पैसा फेकतात, दंगली भडकवतात, जातीचं राजकारण करतात. काय गरज आहे तुम्हाला नोमानींना या ठिकाणी पत्र काढायची? काय गरज आहे कटेंगे बटेंगेची भाषा करायची? तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर हिंदू मुस्लिम बौद्ध असे भांडण, ओबीसी मराठा भांडण लावण्यापेक्षा हिंमत असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीचे खऱ्या अर्थाने तुम्ही लढा. यांची हिंमत नाही निवडून येण्याची. आज आमचे मतं हॅक करून या ठिकाणी संपवले, डिलीट केलेत. आम्ही निवडून आलेलो आहेत, आम्ही सत्ताधारी आहेत, पण आम्ही संवेदनशील लोक आहेत, विचाराला मानणारे आहेत आणि ह्यांना विचार आचार काही नाही, म्हणून हे असणारे आम्हाला सत्तेपासून वंचित ठेवतात. यांना माहीत आहे जर बाबासाहेबांच्या लेकरांच्या हातात सत्ता आली तर या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं समतेचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून विषमतावादी कुणाचं सरकार आलंय काल? देवेंद्र फडणवीस विधान भवनात म्हणतात की संभाजी भिडे माझा गुरुजी आहे. या गुरुजीच्या शिष्याचं हे सरकार आलेलं आहे. त्याच्यामुळे दंगली करणाऱ्याला जर हे गुरुजी म्हणत असतील तर एक प्रकारे पेशव्याई या ठिकाणी उभा राहिलेली आहे आणि आम्हाला सत्तेपासून रोखण्यासाठी या लोकशाहीची हत्या करून बाबासाहेबांना खोटं अभिवादन करण्यात या ठिकाणी आलेलं आहे.
हे जे तरुण आहेत, सध्या आंबेडकरी चळवळ आहे, महिला युवतींवर ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर अत्याचार होतात, गृहमंत्री पद हे अतिशय महत्त्वाचं पद आहे. गृहमंत्री पद कुणाला द्यायचं यावरून देखील तिढा अजून सुटत नाही आहे. कशा पद्धतीनं हे अन्याय अत्याचार रोखले जातील? जर मागासवर्गीयांवर, दलितांवर, बौद्धांवर अत्याचार झाले तर भविष्यामध्ये जे गृहमंत्री असतील ते पूर्वा इतिहास पाहता न्याय देऊ शकतील का? काय वाटतंय? शेवटचा प्रश्न.
नाही, त्यांना दलितांवरती, मुस्लिमांवरती, आदिवाशांवरती अन्याय करण्यासाठी गृहमंत्रीपद पाहिजे असतं.
त्यांचे जे जातीवादी कार्यकर्ते नेते त्यांना वाचवण्यासाठी गृहमंत्रीपद पाहिजे असतंय. आज महाराष्ट्रातला ट्रॅक रेकॉर्ड काढा, बाबासाहेबांच्या भूमीतून बोलतोय की जिथं जिथं ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल झाला तिथं तिथं आमच्यावरती दरोडा, विनयभंग आणि रेपचा क्रॉस केस झाल्या. ह्या क्रॉस केस कधी वाढल्यात? जेव्हा फडणवीसनी गृहमंत्री पद घेतलं तेव्हा आमच्यावरती क्रॉस केस वाढ वाढल्यात. ते संजय गायकवाड बुलढाण्याचे म्हणले की क्रॉस केस करा, ही हिंमत येते कुठून? यांना दलितांवरती हल्ले करायचे असतात म्हणून त्यांना असणारं गृहमंत्रीपद पाहिजे. आणि हे गृहमंत्रीपद त्याच्यासाठीच लागतंय की यांना दलित मुस्लिम आदिवाशांवरती हल्ले करता यावात. नाहीतर गृहमंत्रीपद नसतं तर नितेश राणे मस्जिदमध्ये जाऊन मारायची भाषा करू शकला असता, योगी आदित्यनाथ कटेंगी बाटेंगीची भाषा करू शकले असते, मराठा ओबीसी दंगली या ठिकाणी भडकवण्याचा प्रयत्न झाला असता. हे सगळं कशासाठी पाहिजे आर एस एसला? पोलीस आपल्या ताब्यात घेऊन या महाराष्ट्रातले जाती जाती धर्माधर्मात लोक बागा विभागायचे आणि सत्ता मिळवायची. हे बाबासाहेबांच्या अनुयायांवरती अन्याय करण्यासाठी यांना गृहमंत्रीपद पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी चढाओढ चाललेली आहे. आणि दुर्दैव आहे, आता जातीच्या समीकरणावर भांडणं चालू आहेत ना. मग देवेंद्र फडणवीसच्या जातीचे किती आमदार आहेत? सहा वेळेस शपथविधी. का तुम्हाला दलित चेहरा नाही? का रामदास आठवले मुख्यमंत्री होत नाही? त्यांना तुम्ही फक्त भाषण द्यायला ठेवता का? बरं तिथं एखादा ओबीसी चेहरा मुख्यमंत्री होत नाही? मराठा चेहरा इथं मुख्यमंत्री होता एकनाथ शिंदेचा, तर तुम्ही त्यांना नाकारलं. कारण काय की त्यांनी असणारं या ठिकाणी सामाजिक सलोख्याची भूमिका घेतली असेल, यांना दंगली भडकवायच्यात म्हणून हे या ठिकाणी गृहमंत्रीपद पाहिजे, दुसरं तिसरं काही नाही. माझा समाज खितपत पडलाय, त्याच्यावर अन्याय होतोय आणि हा थांबलेला नाही, हे वास्तव आहे. यांनी ॲट्रॉसिटीचा अहवाल करावा, तुम्हाला ॲट्रॉसिटी आणि दलित अत्याचाराच्या घटना किती गंभीर आहेत हे तुम्हाला कळेल.
माझ्यासोबत न्यूज स्टेट महाराष्ट्रावर दीपकभाई केदार होते. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना आंबेडकरी चळवळीची वाटचाल आणि तरुणांपुढली आव्हानं, आंबेडकरी चळवळीपुढची आव्हानं मांडलेलीच आहेत. मात्र ज्या पद्धतीनं दलित असतील, ओ ओबीसी असतील किंवा इतर समूह घटकावर, बौद्धांवर होणारे अन्याय आणि अत्याचार यासंबंधीची भूमिका का घेतली जाते आणि का ही वाढीस लागते याचं देखील स्पष्टीकरण आणि खुलासा त्यांनी स्पष्टपणे आणि परखडपणे मांडलेला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, दादर, मुंबई.